हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान असं लहान मुलांना आवडेल असं आपण एक पॅनकेक बनवणार आहोत. लहानपासून मोठ्यांना पण पॅनकेक खूप आवडतं, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर पॅनकेक बनवण्यासाठी ना मी हा एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हा एक कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही दोन्हीपैकी काही पण एक घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ पूर्ण घेऊ शकता दोन कप किंवा मैदा पण पूर्ण दोन कप घेऊ शकता. पण मी हे दोन्ही मिक्स केलं आहे, गव्हाचं पीठ आणि मैदा एक एक कप. मी ह्या कपाने गहू आणि मैद्याचं पीठ घेतलं होतं, त्याच कपाने मी हा पाव पाऊण कप मी पिठी साखर घेतलेली आहे. मी मिक्सरमधून वाटून घेतली पिठी साखर, म्हणून मी चाळून घेतली आहे. मी पिठी साखर पण चाळून घेतली. आता आपण काय करायचं, हे मी वन फोर्थ कप मी मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर व्हॅनिला फ्लेवरची आहे. ही बघा इथे लिहिलेलं आहे क्रीमी व्हॅनिला फ्लेवर. तर मी व्हॅनिला फ्लेवरची मिल्क पावडर घेतली आहे. तुम्ही साधी मिल्क पावडर पण घेऊ शकता. आणि जर तुम्ही साधी मिल्क पावडर घेतली ना तर ह्याच्यामध्ये फ्लेवर ॲड करण्यासाठी तुम्ही व्हॅनिला इसेन्स ॲड करू शकता किंवा वेलची पावडर पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मिल्क पावडर पण आपण सगळं चाळून घेऊया. आता ना ह्याच्यामध्ये हा आपला छोटा जो चमचा असतो ना तो अर्धा चमचा मी सोडा घेतलेला आहे, तो मी ॲड केलेला आहे. सगळे इन्ग्रेडियंट आपण चाळून घेतलेले आहे. सगळं आपण छान आता मिक्स करून घेऊया. फक्त चिमूटभर मी मीठ ॲड करते आहे, म्हणजे काय छान असा टेस्ट येणार आहे. कोणताही आपण गोड पदार्थ करा केला ना तर त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ ॲड करायचं, म्हणजे त्याची टेस्ट एन्हान्स होते, चव खूपच छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून बॅटर करायचं आहे आणि थोडंसं घट्ट करायचं आहे. आपण इडलीला बनवतो ना तसं. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध पण ॲड करू शकता. आपल्याला घट्टसर असं बॅटर करायचं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. म्हणजे आपण इडली कशी असते, इडली डोशाला बनव इडलीला बनवतो ना केक बनवायसाठी, हे बघा असं रिबन कन्सिस्टन्सी, खाली पडताना कसं रिबनसारखं पडतं तसं आपल्याला बॅटर करायचं आहे. मी मी एक ते दोन चमचे आपण मध ॲड करूया. अजून पण तुम्हाला समजत नसेल ना तर आपण काय करायचं, चमच्याच्या मागच्या साईडला असं बॅटर घ्यायचं, संपूर्ण बॅटर आपलं काढून काढून घ्यायचं.
आणि असा हात करायचा, बोटाने सरकवायचं. हे बघा, मध्ये अशी कशी गॅप राहते तसं आपल्याला गॅप राहायला पाहिजे. मिक्स होता कामा नये. जर मिक्स झालं तर बॅटर तुमचं पातळ झालं आहे. म्हणून पाणी ॲड करताना थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि असं सेमी थिक बॅटर घट साधारण घट्ट बॅटर करायचं आहे. अशी मध्ये अशी लाईन झाली पाहिजे. ही बघा, आता आपण गॅसकडे जाऊया. थोडंसं मी तेल ॲड केलेलं आहे आणि आपण असं हे तेल पुसून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी ना फक्त नॉनस्टिक तवा घ्यायचा. नॉनस्टिक तवावर हे खूप छान होतं. आणि एकदम स्लो गॅस ठेवायचा आहे. मी एकदम स्लो गॅस ठेवलेला आहे. आता हा असं एक चमचाभर घ्यायचं. ह्याला आपल्याला पसरवायची गरज नाही आहे, ऑटोमॅटिक आपोआप पसरतं. हे बघा, झाकण ठेवूया. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे. छान असा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. असा कलर यायला पाहिजे. हे बघा, छान आपला असा पॅनकेक शिजून निघालेला आहे. आपण आता दुसरं ठेवूया आणि झाकण ठेवूया.
हा घेतो.
हे बघा, खूप सुंदर कलर आलेला आहे. आता दोन सेकंड भर आपलं खालचं शिजलं ना, खालची साईड किंवा आपण काढून घ्यायचं. आणि आता ह्याच प्रकारे मी बाकीचे सगळे pancakes बनवून घेते आहे.
हा मी नाही टाकणार व्हिडिओ तू.